हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope चांगलेच असतील. मी पण चांगलेच आहे. पण ना एक प्रॉब्लेम झालेला आहे, मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. काय प्रॉब्लेम झाले तुम्हाला सांगते मी. हो का, इथं एक आणि इथं एक, दोन फुटकुळे आले आहेत, ते पण रातोरातमध्ये.
पप्पा हे तर काढ गं.
हो का, आणि ते दुखायला लागलेत मला. तर म्हणजे काल रात्री थोडे छोटे छोटे आले होत्या नाही का, काल दिवसभरात. आणि सकाळी उठून बघतो तर एवढं मोठ्या मोठ्या फुटकुळ्या आल्यात. मला तर लय टेन्शन आले, आता काय करू काय समजेना झाले. चला जाऊ दे, आता काही इलाजच नाही, आल्या तर आल्या म्हणायचं, इलाज नाही आता.
कुठलं हे पाहिजे तुला?
तर आता फायनली मी म्हटलं आता दालचा करावं.
नाही नाही, हे बरोबर बरं.
तर दालच्याची तयारी चालली पाहतर. तर हे बघा, दालच्यासाठी आणले काल रात्री भोपळा.
अरे छिलतं का नाही त्याने आजच्या दिवस?
छिलतं का नाही बघ बाई आज तूच. आणि दीदीचा पण रिपोर्ट आणायला हे गेले होते आणि रक्ताचा चांगला आले, तर लघवीचा जरा काय प्रॉब्लेम आले, तर त्यांनी म्हणले आता परत सोमवारी. काय होतंय काय
चिल्लच नाही म्हणून.
खरं, चल जाऊ दे. एक काम कर, हे पेपर आहे ना मोठं कर,
ते मी देतो चिरून दे.
पप्पाला देण्यात चल चल.
दे ग.
चिल्ल चिल्ल.
हा.
पेपर बाळा केवढं हे केले.
अगं काप ना पहिलं त्या भोपळ्याला मधनं.
हा एवढं मोठं भोपळा काप ना जरा.
शेवटचं कापते पहिलं.
हा वरचं काप आणि दोन नाही तर तीन भाग कर. हे काल रात्री वीस रुपयाचं भोपळा आणले, एवढं मोठं. होतंय का कापणं?
धाराच नाही चाकूला, काही कापणं होतंय.
बरं ठीक आहे चल. हे बघा आंबट चुका आणले काल मी, आणि पुदिना आहे, पुदिना लागल तेवढं घेईन मी. ते आंबट चुका निवडून घेते पहिल्यांदा. चाकू दुसरा चाकू आहे का दे मला. चला तर मित्रांनो, भोपळा आणि आंबट चुका निवडून घेते. केलं मम्माने तीन.
त्याचा पण करायचं अजून चार भाग.
चल जाऊ दे. तर हा तुम्हाला रिपोर्टाचं सांगत होते, तर रक्ताचा रिपोर्ट म्हणजे चांगला आलाय. तुम्हाला रिपोर्ट पण दाखवते वाटलंच तर. पण आता अख्खा एक आठवडा चाललाय. पहिले लघवी चेकअप केले, ते म्हणले हरवलं रिपोर्ट. आता परत काल जाऊन आले तर त्यांनी रिपोर्ट नाही दिला. नाही थोडंसं आम्हाला काहीतरी वाटतं, एक काम करा सोमवारी या म्हटले. बुधराणीमध्ये गेलते बरं का. हे बघा काय काय लिहून आणलेलं आहे.
ताट दे की, ताट कशी.
काप किती देतोस पाण्यात?
गोळ्या वगैरे काहीच नाही दिलं. ते म्हटले रिपोर्ट आल्यावरच देतो तुम्हाला. तर त्यांना काय वाटतं काय माहिती. आता बघू सोमवारी. म्हणजे अख्खा आठवडा चालले त्याच्यातच. काय सांगायचं, असं वाटतं दुसऱ्या दवाखान्यात गेले असतं तर परवडलं असतं. हे बुधराणीवाले नुसतं फिरवायचंच कामं चाललेत. गायांचं चाललंय. हे बघा दिदू भोपळा कापायला लागले आणि ह्यांचं चिरून द्यायचं चाललंय काम.
आणि हे बघा मी एवढं सगळेच घेते नाही तर, आहे का नाही? आंबट मस्त जास्त बनवते म्हणजे दोन दिवस खायला आपल्याला, आहे का नाही?
चांगलेच आहे सगळेच घे. हम्म.
हे बघा भोपळा टाकले शिजायला आणि त्याचं थोडंसं मीठ टाकते. हे शिजलं की बारीक होईल. आणि हे आंबट चुका कापून घेतले मी, ते धुवून घेते. तुरीची डाळ आणि आंबट चुका, एक टमाटा आणि चार पाच मिरच्या टाकल्या शिजायला. तर हे बघा भोपळा शिजतोय आपला आणि इकडं लावले मी कुकर. तर हे बघा अद्रक लसूण आणि एवढे जिरं टाकते मी, हे मिक्सरमध्ये काढून आणते, बारीक करते. तर बघा फायनली डाळ टोमॅटो हे सगळं शिजले. आता ह्याला जरा थोडंसं बारीक करून घेते. बघा हे पातेलं ठेवलं, त्याच्यात टाकते कांदा, जास्त काही टाकणार नाही, म्हणजे कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट. आणि हे टाकते अद्रक लसूण पेस्ट. मस्त असं हलवून घ्यायचं वास येईपर्यंत छानपैकी. आणि हे बघा आपला ऑलमोस्ट भोपळा शिजले. आणि हे पण बघा कसं झालंय, कांदा लाल झालाय. तर आता ह्याच्यात आपण टाकू मसाले. बघू शकता मसाला वगैरे टाकले मी आता. आणि हे जे डाळ आणि आंबट चुका शिजलाय ना ते टाकायचं. बघा व्हिडिओ चालू आहे पण आहे ना. हे बघा टाकते ह्याच्यातच, बसल का नाही काय माहिती, नाही तर पातेलं बदली करावं लागेल. हा बघू बसलं पण असं वाटते पातेलं बदली करावं लागेल, रस्ता नाही होणार ह्याच्यात, आहे का नाही? बघा बरं, बघते नाही तर. तर हे बघा पातेलं बदली केलं मी, मोठं पातेलं ठेवलं. आता ह्याच्यात टाकते अजून थोडं मसाले. तर ह्याच्यात बघा एक मॅगी मसाला, एक बिर्याणी मसाला अख्खं टाकते.
तर हे बघा सांबार उकळायला लागले. तर जवळजवळ एक पंधरा वीस मिनटं शिजू घालणार आहे मी. हे बघा कोथिंबीर पुदिना मिक्स आहे, भरपूर सारे, कारण ह्याच्याशिवाय टेस्ट येणारच नाही. अजून आपल्याला गरम मसाले पण टाकायचा आहे. तर हे बघा दालचा मसाला पण टाकते थोडंसं, जे गेरस मी वापरलेलं होतं ते तेच थोडं टाकले. हे बघा मस्त वास यायला लागले. तर हे बघा हे पण टाकते, हे नंतर न टाकते कारण सांगू का जास्त तिखट नको व्हायला म्हणून. कलर वगैरे भारी आले, वास तर खूप छान यायला लागले. तर मीठ पण टाकते, मागाशी थोडं टाकलेलंच होतं. तर बघा फायनली आपला सांबार झाले आता. सॉरी सांबार नाही, दालच्या, ते ध्यानातच राहत नाही. मस्त झालेले, या तुम्ही पण खायला. अजून एक दहा मिनिटं शिजवते, नंतर बस. छान भात आणि बुरून आणले, तर हे वाढून घेतले मी, पाहू शकता. आणि ना आज ना कावळा माझं वाट बघत होता आणि माझं ध्यानातच नाही. <laughs> तर ना हे गेले ते टेरेसवर, ते मला म्हणले कावळा वाट बघायला लागलाय तुझा. मग मी त्यांना जेवण घेऊन गेले आणि तिथंच म्हणजे त्यांना भूक लागली की ते तीन पर्यंत वाट बघतात, लय लय साडेतीन वाजेपर्यंत वाट बघतात. त्याच्यानंतर ना मग काव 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 करतात बरं का, म्हणजे मला सांगतात आम्ही आलोय कधीपासून. पहिले तर एक दीड दोन तास ना वाट बघत असतात, त्याच्यानंतर मग ते काव काव करतात, म्हणजे आम्ही आलोय दे बाई. आणि मी खरंच ना विसरते बरं का, अगं बसावं <laughs>
आई विचार देतोय की.
तर त्यांना वरती जेवण टाकून आले, त्याच्यानंतर फायनली आम्ही जेवायला बसतोय. तर या जेवायला.